वीस तीस वर्ष जुनं दुखणं ओढून बाहेर काढेल हा पॉवरफुल घरगुती उपाय. फक्त एकदा वापरून बघा. संधिवात, टाचदुखी, पायदुखी, गुडघेदुखी, हातापायाला मुंग्या येणे, हातापायाच्या नसा आकडणे अशा प्रकारचा कोणताही त्रास असू द्या, जसे की कंबरदुखी, खांदेदुखी, पायदुखी, तर अशा प्रकारच्या त्रासांवरती हा जालीम उपाय आहे, घरगुती उपाय आहे. एकही रुपया खर्च होणार नाही. व्हिडिओ खूपच युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे लसूण. तर लसूण आपल्याला अगदी चार पाच कळ्या अशा घ्यायच्या आहेत, सोलून जरी नाही घेतल्या तरी चालतात. आणि लसूण खूप गुणकारी आहे आणि खूप जुना हा उपाय आहे. अगदी गोळ्या औषधं घेणं देखील विसराल एवढा छान याचा परिणाम होतो. तर चार पाच अशा लसणाच्या कळ्या घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे ओवा. तर बघा एक चमचाभर आपण इथे ओवा घ्यायचा आहे आणि हे तुम्हाला रोज रोज करायची गरज नाही, तुम्ही एकदाच देखील बनवून ठेवू शकता. थोडासा ओवा मी अजून टाकलेला आहे, अगदी कमी जास्त जरी झालं तरी काहीच हरकत नाही. आता बघा आपल्याला ना हा ओवा आणि लसूण खलबत्त्यामध्ये टाकून छान ठेचून घ्यायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात तो मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा लसूण आणि इथे ओवा जो आहे ना तो असा आपल्याला एकत्र टाकायचा नाही. सुरुवातीला लसूण जो आहे तो थोडासा ठेचून घ्या, थोडासा हा ठेचला गेला की त्यानंतर आपण यामध्ये ओवा टाकूयात. आणि यामध्ये जास्त नाही, जास्तीत जास्त दोन ते तीन वस्तू घरातील लागणार आहे, ज्या की आपल्या घरामध्ये सहज मिळू शकतात, उपलब्ध असतात. विकत घ्यायची किंवा काही आणायची अशी गरज पडत नाही, जेणेकरून वेळ लागेल. लगेचच हा उपाय एकदा करून बघा, एवढी छान निवांत तुम्हाला झोप लागेल की अगदी तुम्ही दुखणं विसरून जाल. आता इथे काही आपल्याला बारीक अशी पेस्ट करायची नाही, फक्त ओव्याच्या दोन जरी तुकडे झाले तरी चालतात. आणि लसूण तर आपण थोडा ठेचून घेतलाच होता. यानंतर बघा आपल्याला इथे जे लागणार आहे ना ते म्हणजे आता इथे आपण या दोन्ही वस्तू व्यवस्थित टाकून मिक्स करून घेतल्या आणि प्रमाण देखील मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कमी जास्त झालं तरी हरकत नाही, पण जसं आता दोन पायासाठी हवा आहे किंवा कमरेसाठी हवा आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. आता आपण पूर्ण जी पेस्ट आहे ना ती वाटीमध्ये काढून घेऊयात. आणि इथे याला बनवत असताना बघा जसं तुम्ही हा उपाय कराल तर त्यासोबत तुम्हाला खाण्यापिण्याच्या गोष्टींकडे देखील लक्ष ठेवायचं आहे. वेगळं असं खायची गरज नाही, फक्त पौष्टिक हा आहार घ्या, पालेभाज्या खा. कारण की बऱ्याच वेळा काय होतं, वरून दुखणं राहतं पण आतमधून शरीरामध्ये जी कमतरता असते ती परिपूर्ण व्हायला वेळ लागतो. तर त्यामुळे आपल्याला आतमधून आणि बाहेरून दोन्ही इलाज करायचे आहेत. यानंतर बघा या पेस्टमध्ये मी थोडीशी हळद टाकलेली आहे. हळद टाकून छान मिक्स करून घ्यायचं. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कापूर. अगदी तुम्ही बाजारातून महागडे तेल आणत असाल मालिश करण्यासाठी किंवा दुखण्यावरती उपाय म्हणून, तर ते आणणं विसरून जाल, एवढा हा उपाय परिणामकारक आहे. आणि असंही तुम्ही जर एखादं एरंडीचं तेल घेतलं आणि त्यामध्ये थोडा कापूर टाकून गरम करून लावलं ना तरी खूप छान आराम मिळतो. आणि हा उपाय तर जालीम उपाय आहेच आपला. तर कापूर बघा यामध्ये टाकून थोडासा बारीक हातानेच करून मी यामध्ये टाकलेला आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत कडुलिंबाची पानं. कडुलिंबाची पानं घ्या किंवा एरंडीची पानं घेतली तरी चालतात.
तर या दोन्हीपैकी कोणतेही पानं घेतली तरी चालतील. आणि थोडंसं याला ठेचून आपण असं बारीक करणार आहोत, जास्त पेस्ट नाही करायची. आणि हे पानं देखील आपण तयार केलेली जी पेस्ट आहे, इतर वस्तू ज्या टाकलेल्या आहेत त्यामध्येच असं टाकायचं आहे. आणि छान याला देखील आपण एकजीव करायचा आहे, मिक्स करायचं आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण घरी खोबरेल तेल असतं तर खोबरेल तेल चांगलं आहे म्हणून आपण तेच मालिशसाठी वापरतो, कुठे दुखत असेल तर लावतो, सूज आली असेल तर चोळतो. पण हे करायचं नाही, कारण की काय होतं, खोबरेल तेल हे त्याची तासीर थंड असते, त्यामुळे त्याचा काही परिणाम होत नाही. इतर ठिकाणी खोबरेल तेल खूप चांगलं असेल पण दुखण्यावरती खोबरेल तेल वापरायचं नाही. त्या ठिकाणी तुम्ही एरंडीचं तेल किंवा मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल वापरू शकता, जे की गरम असतं. तर यामध्ये बघा मी एरंडीचं तेल वापरत आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे दुसरं जसं तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरू शकता. आणि तेल यामध्ये थोडंसं मी एक दीड चमचा असं टाकलेलं आहे. पेस्ट थोडीशी ओलसर झाली की यानंतर कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, जे की मी एरंडीचंच टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण जी पेस्ट तयार केली होती ना ती अशी पूर्णपणे टाकायची. पेस्ट छान आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आणि चांगलं यामध्ये हे मिक्स झालं पाहिजे. तुम्ही जेव्हा याला बनवाल तेव्हाच तुमच्या लक्षात येईल की खरंच याचा खूप झणझणीत असा वास येत आहे आणि याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. तर बघा असं खरपूस लालसर होईपर्यंत मी याला गरम केलं. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कपडा घ्यायचा, थोडा जाड किंवा पातळ कोणताही कपडा तुम्ही घेऊ शकता. आता हे तेल असं नाही की थोडंसंच बनलं आहे, एक दोन वेळाच पुरेल, नाही, भरपूर दिवस चालतं. एक वाटलंच तर तुम्ही जास्त देखील बनवून ठेवू शकता. आणि यामध्ये कपडा जो आहे तो मी असा टाकलेला आहे आणि त्यावरती पूर्ण पेस्ट टाकून तेल खाली आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि ही जी पेस्ट आहे ना ही आपण फेकून द्यायची नाही, तर याचा देखील आपण वापर करणार आहोत. आणि हे बघा आता सध्या हे खूप जास्त गरम आहे, तर एवढं काही आपल्या त्वचेला सहन होणार नाही, त्यामुळे याला थोडंसं आपण थंड होईपर्यंत बाजूला ठेवूयात. थंड म्हणजे असं नाही की पूर्ण गार करायचं, अगदी कोमट ठेवायचं, म्हणजे जेवढं थोडंसं आपल्याला सहन होतं तेवढं गरम वापरायचं. आता हे तेल आणि ही पेस्ट कशी कधी कुठे वापरायची हे पाहणं देखील तेवढंच गरजेचं आहे. चला तर याचा वापर कसा करायचा ते बघूयात. तर बघा आता गुडघेदुखी बऱ्याच वेळा काय होतं, त्रास होतो, सूज येते, थोडंफार चाललं की पाय दुखतो, टाच दुखते किंवा हातापायाच्या नसा आकडलेल्या असतात, खांदेदुखी, कंबरदुखीचा त्रास होतो. जिथे तुम्हाला त्रास आहे त्या ठिकाणी तुम्ही एकतर हे तेल बनवून ठेवा एखाद्या बॉटलमध्ये आणि भरून ठेवल्यानंतर जेव्हा वापरायचं आहे त्यावेळेस फक्त थोडंसं कोमट करायचं आणि अशा प्रकारे तेल लावून मालिश करायची. हे तेल एवढं झणझणीत आहे ना, झेंडूबाम देखील यापुढे तुम्हाला कमी वाटेल, एवढा छान याचा पॉवरफुल रिझल्ट मिळतो. काही सेकंदातच फरक बघायला मिळतो. अगदी सूज जरी असेल ना तर तरी ती काही दिव वेळानंतर अशी उतरायला लागते. आणि त्यासोबतच यामुळे मसाज जी केलेली असते आपण मालिश, तर ब्लड सर्क्युलेशन खूप छान होतं, रिलॅक्स होते बॉडी. एकदा ट्राय करून बघा. आणि अशा प्रकारे मसाज तर आपण करायचीच आहे. आता ती जी पेस्ट राहिली होती ना कपड्यामध्ये त्याला कसं वापरायचं चला बघूयात. तर बघा इथे पेस्ट जी आहे ना ती सध्या अजून थोडी गरम आहे, तर जसं तुम्हाला त्रास आहे, जिथे दुखत आहे त्या ठिकाणी गरम गरमच थोडंसं आपल्याला ही पेस्ट अशी बांधायची आहे आणि त्या ठिकाणी खूप छान हा भाग शेकला जातो, आराम वाटतो. आणि तुम्ही वाटलंच तर जास्त असं त्याला लांबीवरती देखील ठेवू शकता, म्हणजे पूर्ण गुडघा झाकला जाईल. आणि त्यानुसार कपडा घ्या आणि पेस्ट देखील तयार करा. आता ही पेस्ट असं नाही की फेकून द्यायची, तुम्ही वाटलंच तर याला थोडंसं असंच ठेवून तव्यावरती गरम करून कपड्यामध्ये बांधून परत शे शेक घेण्यासाठी वापरू शकता. आणि ते कसं वापरायचं चला बघूयात. एक तर आता ही सध्या गरमच होती म्हणून मी यावरती याला असं बांधलेलं आहे. आता दुसरं म्हणजे जसं टाच दुखत आहे, कधी कुठे खांदा दुखत आहे, कंबर दुखत आहे, तर त्यासाठी बघा काय करायचं. आता हे जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत बांधून ठेवायचं, म्हणजे अर्धा पाऊण तास, आणि त्यानंतर काढायचं, हळूहळू मालिश करायची. अर्धा दुखणं तर तुमचं इथंच कमी होईल. त्यानंतर बघा जसं इतर ठिकाणी त्रास आहे, शेक द्यायचा असेल तर गरम गरमच हे गाठोडं असं बांधायचं गाठ, आणि जिथे तुम्हाला दुखत आहे किंवा सूज आलेली आहे, जसं बऱ्याच वेळा हातपाय मुरगळून मुलं येतात, दुखतं त्यांचं, तर त्या ठिकाणी असं गरम गरम हे शेकायचं. हा भाग पूर्ण असा गरम तिथे थोडासा दाबून असा ठेवायचा, म्हणजे खूप छान रिलॅक्स होतं, सूज तर उतरूनच जाते. काही दिवसापूर्वी माझ्याही पायावरती खूप जास्त सूज आली होती, जो की मी हा उपाय केला, मला खूप आराम वाटला, पाय दुखायचाही त्रास थांबला. तुम्ही पण एकदा करून बघा, अगदी किती वर्षाचं दुखणं असू द्या, चुटकीसरशी गायब होईल आणि निवांत रात्री तुम्हाला झोप येईल. आता हे छोटंसं गाठोडं असं थोडंसं गरम असेल तोपर्यंत वापरायचं, थंड झालं तर परत तव्यावरती ठेवून गरम करू शकता. पण पहिल्याच वेळेस एवढा आराम मिळतो की परत तुम्हाला हे वापरायची गरजच पडत नाही. ट्राय करून बघा आणि काही प्रश्न असतील या संबंधित तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याचे लवकरात लवकर उत्तरं देईल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत.